नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Instituteच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरातील विविध प्रवेश प्रक्रियेबाबत अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेअर केले जातात. त्यामुळे पहिल्यांदा जर आपण हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज एक अतिशय महत्त्वाचा विषय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतोय. खरं म्हणजे एक आनंदाचीच बातमी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी एका गव्हर्नमेंट MBBS कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे. हे जे कॉलेज आहे ते अहिल्यानगर येथे या ठिकाणी होणार आहे. 100 सीटची कॅपॅसिटी असलेलं हे कॉलेज 2025-26पासून आपल्या सेवेमध्ये उपलब्ध होणार आहे. सो ज्यांना MBBSचं स्वप्न आहे, ज्यांचा स्कोअर बऱ्यापैकी चांगला आहे, अशा मुलांच्या दृष्टीनं हा एक अतिशय आनंदाचा विषय होता. याचा एक व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तो आपण जर पाहिला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा. अजून एक अतिशय आनंदाचा विषय मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतोय, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षानंतर पहिल्यांदा नवीन शासकीय डेंटल कॉलेजला, दंतवैद्यकीय महाविद्यालयाला परमिशन मिळत आहे, मान्यता मिळत आहे. त्या संदर्भातली परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये केवळ 4 गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज होते, ज्याच्यामध्ये नागपूरला एक गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरचं एक आणि मुंबईमध्ये 2 गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज होते आणि याची कॅपॅसिटीसुद्धा बरीच कमी होती. प्रायव्हेट जे डेंटल कॉलेजेस आहेत त्याची संख्या महाराष्ट्रामध्ये 25 आहे, तेही अनेक वर्षापासून सेम आहेत, त्याच्यातही कुठेही वाढ झालेली नाही आहे. परंतु शासनाच्या धोरणानुसार बऱ्याचशा ठिकाणी जे तर काही नवीन मेडिकल कॉलेजेस असतील, डेंटल कॉलेज असतील, आयुर्वेदिक महाविद्यालय असतील, याची सुरुवात करण्याच्या दृष्टीनं जो येतो एक निर्णय जो होतो शासनाने घेतलेला होता. त्या निर्णयाची तारीख होती 29/5/2023. निर्णय नेमका काय होता तर बघूया आपण. जळगाव येथे वैद्यकीय, दंत, आयुर्वेद, होमिओपॅथी व भौतिक उपचार अभ्यासक्रम महाविद्यालयांची स्थापना करण्यासाठी शासकीय एकात्मिक वैद्यकीय संकुल म्हणजे मेडिकल हब निर्माण करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. त्यानुसार शासकीय दंत महाविद्यालय जळगाव या संस्थेस 29/5/2023 रोजी आवश्यकता प्रमाणपत्र निर्गमित करण्यात आले. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, डेंटल एज्युकेशन सेक्शन, नवी दिल्ली यांनी शासकीय दंत महाविद्यालय जळगाव या संस्थेस शैक्षणिक वर्ष 2025-26साठी प्रवाह 50 विद्यार्थी क्षमतेसह पदवी अभ्यासक्रम BDS सुरू करण्यास विशिष्ट अटी शर्तींसह मान्यता दिली आहे. सबब सदर शासकीय दंत पदवी महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2025-26साठी 50 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह दंत पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यास परवानगी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय मी तुम्हाला सांगतो नेमका काय आहे.
आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, डेंटल एज्युकेशन सेक्शन, नवी दिल्ली येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेच्या अनुषंगाने शासकीय दंत महाविद्यालय जळगाव या संस्थेत शैक्षणिक वर्ष 2025-26साठी 50 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह दंत पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यास पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून परवानगी देण्यात येत आहे. थोडक्यात महाराष्ट्रासह जळगाव, महाराष्ट्रामध्ये जळगाव येथे नवीन डेंटल कॉलेजला जे तर डेंटल एज्युकेशन सेक्शन म्हणजे डेंटल काउन्सिल ऑफ इंडिया म्हणूया आपण, त्यांच्या माध्यमातून जे तर या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. नियम, अटी, शर्ती शॉर्टमध्ये एक दोनच फक्त प्रातिनिधिक स्वरूपात वाचून दाखवतो. शासकीय दंत महाविद्यालय जळगाव या दंत महाविद्यालयाची प्रवेश क्षमता आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालय, डेंटल एज्युकेशन सेक्शन, नवी दिल्ली यांनी निर्धारित केलेल्या 50 इतकी राहील. सदर अभ्यासक्रम महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक यांचे संलग्नीकरण प्राप्त करून घेण्यात यावे. तदनंतर विद्यार्थी प्रवेशित करण्यात यावे. म्हणजे त्याला महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची ॲफिलिएशन त्या ठिकाणी असावं. त्यानंतर राज्य शासन, केंद्र शासन, माननीय सर्वोच्च न्यायालय अथवा माननीय उच्च न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसार सदर अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकरिता निश्चित करण्यात आलेली कार्यपद्धती अवलंबिण्यात यावी. बाकी बरेच नियम आहेत. थोडक्यात काय, आपल्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं किंवा त्यांच्या पालकांच्या दृष्टीनं काय महत्त्वाचा विषय आहे, तर महाराष्ट्रामध्ये नवीन डेंटल कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे. हे शासकीय डेंटल कॉलेज असल्यामुळं या ठिकाणी फीसचा बर्डन पालकांवर येणार नाही. शासनाचे सगळे नियम लागू असतात आणि 50 नवीन डेंटलच्या जागा जे आहेत आता महाराष्ट्रात वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा 15% कोटा हा ऑल इंडियात असेल, म्हणजे साधारण 7 जागा ह्या ऑल इंडियातनं भरल्या जातील. उर्वरित 43 जागा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे त्यानुसार डिवाईड होतील. सगळ्याच कॅटेगरीला काही ना काही वाटा त्याच्यामध्ये येईल. सो थोडक्यात एक अतिशय महत्त्वाचा विषय, महाराष्ट्रामध्ये नव्यानं एक डेंटल कॉलेज सुरू होते आणि ते विशेष म्हणजे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज असणार आहे. हा एक महत्त्वाचा विषय मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे. 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जर आपल्याला डेंटलला प्रवेश घ्यायचा असेल तर आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं हा विषय अतिशय आनंदाचा होता. हा एक अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा जर यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thank you.